रस्ता दुरुस्त करण्यासाठी आलेल्या जी डी पाटील कन्स्ट्रक्शनच्या कर्मचाऱ्याला कावळगड्ड्यातील काही महाभागांनी केली मारहाण. राजुरा ते भायगाव मार्गे देगलूर रस्त्यावरील कावळगड्डा येथील पुलालगतच्या रस्त्याचे हाल संबंधित संमृद्ध महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीची दखल संबंधित अधिकारी व गुत्तेदारांनी तत्काळ घेतली दखल. नमस्कार, समृद्ध महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राजुरा ते भायगाव मार्गे देगलूर रस्त्यावरील कावळगड्डा येथील पुलालगतच्या कच्च्या रस्त्याचे पावसामुळे बेहाल झाले असून या रस्त्यावरील प्रवासी व वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असल्याची बातमी दिनांक दहा ऑगस्ट रोजी संमृद्ध महाराष्ट्र न्यूज चॅनलने लावली होती. या बातमीची तत्काळ दखल घेत संबंधित अधिकारी व गुत्तेदारांनी जायमोक्यावर येऊन पाहणी केली व प्रवाशांना देगलूर शहराकडे ये-जा करण्यासाठी रस्ता दुरुस्त व्हावा याकरिता आलेल्या जी डी पाटील कन्स्ट्रक्शनच्या कर्मचाऱ्याला कावळगड्ड्यातील काही महाभागांनी रस्ता करू नको, तसाच ठेव असे म्हणत मारहाण केल्याची घटना आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. जमलेल्या प्रवाशांनी मध्यस्थी करत सोडवासोडव करून जी डी पाटील कन्स्ट्रक्शनच्या कर्मचाऱ्याला या माथेफिरूंच्या तावडीतून सोडवण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. सदरील या रस्त्यावरील पुलाचे काम अर्धवट अवस्थेत असल्याने पुलालगत ये जा करण्यासाठी गुत्तेदाराने कच्चा रस्ता करून दिला आहे. मात्र ह्या पुलाच्या उत्तरेकडून एक मोठा नाला असून पावसाळ्याच्या दिवसात दोन दोन दिवस पावसाच्या पाण्यामुळे वाहतूक खोळंबलेली असायची. तुडुंब वाहणाऱ्या नाल्याचा भडीमार या कच्च्या रस्त्याला बसत असल्याने पाऊस झाला की हा रस्ता मोडत असल्याची परिस्थिती निर्माण होत आहे. रस्ता दुरुस्त करण्यासाठी आलेल्या जी डी पाटील कन्स्ट्रक्शनच्या कर्मचाऱ्याला विनाकारण मारहाण केल्याची घटना निंदनीय आहे, अशी चर्चा सध्या राजुरा परिसरात होत आहे. धन्यवाद.